नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे.
तलांडी कुटुंबियांच्या मदतीला धावून आल्या माननीय भाग्यश्रीताई आत्राम. मयत युवक साधू तलांडी यांच्या कुटुंबियाला भेट देऊन आर्थिक मदतही केली. पाहुयात आमचे प्रतिनिधी सालया कंबलवार यांचा सविस्तर रिपोर्ट. अहेरी तालुक्यातील मौजा अरिंदा येथील युवक साधू तलांडी वय 25 हे हेमलकसा येथील विद्युत कार्यकारी अभियंता कार्यालय अंतर्गत कंत्राटी तत्वावर कामगार पदावर कार्यरत होते. दिनांक 10 जानेवारी 2026 रोजी भामरागड तालुका येथील मन्नेराजाम गावाजवळील पारली येथे 11 केव्ही विद्युत वाहिनीच्या दुरुस्तीचे काम त्यांच्या सहाय्यकासोबत सुरू होते. अचानक विद्युत शॉक लागल्याने साधू तलांडी यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या अहेरी विधानसभा क्षेत्राच्या नेत्या, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा तथा विद्यमान सिनेट सदस्य माननीय भाग्यश्रीताई आत्राम हलगेकर यांनी मौजा अरिंदा येथे जाऊन मयत कुटुंबियांची भेट घेतली व त्यांचे सांत्वन केले. विचारपूस करत त्यांचे दुःख जाणून घेत आर्थिक मदतही त्यांनी केली.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.